हे आमच्या जाऊबाई आहेत, या तुम्हाला चुलीवरचं मटण करून दाखवणार आहेत. अजून काय, त्यांनी आता चूल पेटवलेली आहे आणि बारीक कांदा चिरून त्या पातेल्यात टाकून ते परतून घेत आहे तेलामध्ये. चूल चांगली पेटली आहे ना?
एक नंबर पेटली. बारीक बारीक आहे ना लाकडं घातलं त्याच्यामुळे चूल पेटली चांगली. तेल तिकडे ह्यात. आणा म्हणा की पप्पांना.
कांदा, लसूण, खोबरं तिने पूर्ण परतून घेतलेलं आहे.
टाका. बस, टाका.
त्या मटणाला हळद, हिंग, मीठ लावून ठेवलेलं आहे. मटण टाकलेलं आहे आता ते. तेलामध्ये ती परतून घेतीये.
चांगलं वाफलून घ्यायचं.
चांगलं त्यांनी तेलामध्ये वाफलून घेणार आहे. चूल चांगली पेटली पण आहे ना? लाकडं चांगले आहेत.
लाकडं म्हणजे वाळलं लाकडं चांगलं.
आपल्या इथेच ना?
मग काय, आपलेच आहेत. श्रीरामने खाल्ले.
वाफलायला ठेवलेलं आहे. आता वाफलून झाल्यावर गरम पाणी टाकायचं आहे ना?
गरम पाणी टाकायचं. टाकणार.
मटण चांगलं वाफलेलं आहे, त्यात तिन्ही गरम पाणी टाकलंय. मला तर वास बिसून.
बाजूला ठेव इकडं.
होय, अजून लागणार आहे पाणी.
नंतर लावा.
ओके, नंतर नक्की.
आता शिजायला ठेवलेस ना?
आता शिजायला ठेवलेलं आहे.
किती? अर्धा तास?
हो.
अर्धा तास शिजून घेणार आहे.
अर्धा तास शिजायचं.
आपला आणू ना, किती आणू दे सगळी म्हणजे ते बरणे अजून.
थांबा, हे मटण आपण शिजले का पाहू. हे मटण एकदम छान शिजलेलं आहे. आता हे काढू आणि सुक्कन पातळ करून घेऊया. काढतो मटण आता.
सुरू.
मसाला टाकत आहे. मसाला टाकून तेल टाकून भाजून घ्यायचा चांगला.
मसाल्यामध्ये काय काय टाकलंय?
मसाल्यात खोबरं टाकलेलं आहे, आलं टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, ओलं खोबरं आणि एक नारळ टाकलाय.
ओलं खोबरं टाकलंयस ना? एक नारळ टाकलंस ना अख्खा?
तो मसाला भिजेपर्यंत तेल टाकायचं.
रस्त्यात रस्ता करणार आहे. हे काय करणार रस्त्याचं?
हे रश्श्याचं मटण करत आहे.
रस्स्याचं मटण करून.
सुक्क नंतर करणार आहे.
थांबा थांबा, पहिल्यांदा काढून देऊ द्या तिला.
सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. मसाला टाकून तेलात भाजून घेतोय चांगला चांगला खमंग भाजून घेतला का नाही की त्यात रस्सा ओतायचा. सगळे मसाले टाकून घेतले. मीठ टाकले, चटणी टाकते. चवीनुसार आपल्याला तिखट जसं पाहिजे तशी चटणी टाकायची. कमी पाहिजे असेल तर कमी टाकायची.
हे तू पातळ करतेस ना?
रश्श्याचं करते. चांगला खमंग भाजून द्यायचा. मंद आचेवर भाजायचा, एकदम मोठा जाळ करायचा नाही.
म्हणून तिने एक लाकूड बाहेर काढून ठेवलेलं आहे चुलीचं.
तेल कमी वाटतंय म्हणून तेल घेते. वास एकदम छान येतोय. आता रस्सा टाकून घेते. रस्सा टाकून घेतलेला आहे.
असं म्हणायचं.
थांबा. आता ह्या रश्श्याला चवीनुसार मीठ टाकत आहे. थांबा. वता वता वता.
होतं सगळं.
हा, बस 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 झालं.
थोडंसं टाकते की.
टाका थोडस, लय पातळ बी नको हो. जरा जरा टाका. बस बस बस. तर तिघच खाणार आहेत नाही.
कोथिंबीर आणू का?
हो हा ना, कोथिंबीर वरनं टाकून हे कसं दिसतंय बघा म्हणायचं. थांबा, आधी असं करू.
हा, ते दाखव.
आता उकळी छान आलेली आहे, एकदम तेल दिसत आहे. आता खाली ठेवतो आणि कोथिंबीर वरनं टाकून घेऊया. तरी कशी दिसती पहा. हा, हे कोथिंबीर टाकत आहे. इकडे ठेवू द्या. आता आपण सुक्या मटणाला सुरुवात करत आहे. सुक्कं मटण करायला घेतलेलं आहे. कढई ठेवली, मसाला ठेवला, मसाला टाकून घेतलेला आहे. त्यात तेल टाकले, मसाला परतून घेते.
फक्त थोडंसं घातलं.
कांदा भाजून घेतलेला आहे. चटणी चवीनुसार घालत आहे सुक्याला. मसाला घातला. परतून घेते छान. आता सुक्क मटण करत आहे. सुक्क मटण टाकते. मला सांडशी पाहिजे. पीस टाकते. एकदम छान शिजलेलं आहे मटण. परतून झालेलं आहे. खाली उतरत आहे. त्याच्यात कोथिंबीर टाकत आहे वरून. आता चुलीवर पण भाकरी करून घेतलेल्या आहे. ती खमंग भाकरी भाजतोय हारावर. हारावर भाकरी भाजली म्हणजे एकदम खमंग लागते खायला. चुलीवचे मटण तयार झालेले आहे. हे ताट केलेले आहे. अशा प्रकारे तयार झालेले आहे.
आमच्या जावेनी चुलीवरचं मटण केलेलं आहे. तरी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं.